नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून कोणते शेतकरी वगळले आहे, त्यांची संख्या किती आहे, आठवा हप्ता किती लोकांच्या खात्यावर जमा होणार आहे, तुमच्या खात्यावर जमा होणार की नाही ते कसे बघायचे, त्याचबरोबर नमोचा आठवा हप्ता किती तारखेला जमा होणार, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता नुकताच वितरित केला गेला आहे. या हप्त्यापोटी देशातील 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 18,000 कोटीहून अधिक रक्कम वितरित केली गेली आहे. पण केंद्र सरकारने पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे वितरण केले त्यावेळी 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 20,500 कोटी रुपये जमा करण्यात आले होते. म्हणजेच लाभार्थ्यांची संख्या 21व्या हप्त्यासाठी कमी झाल्याचे बोलले जात आहे. राज्यातही 6 लाखाहून अधिक लाभार्थ्यांची नावे पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी वगळण्यात आल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. आता ही सर्व चर्चा कशावरून सुरू झाली आहे तर कृषी विभागाच्या एका पत्रकावरून. कृषी विभागाच्या पत्रकानुसार पीएम किसानच्या 21व्या हप्त्यापोटी राज्यातील म्हणजेच महाराष्ट्रातील 90,41,241 शेतकऱ्यांसाठी 1808 कोटी 25 लाख रुपये जमा करण्यात आले. परंतु पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी राज्यातील 96,51,171 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 1930 कोटी 23 लाख रुपये जमा करण्यात आले होते. त्यामुळे 21व्या हप्त्यासाठी 6 लाखाहून अधिक शेतकरी वगळण्यात आल्याची चर्चा सुरू झालेली आहे. त्या संदर्भात कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यावर ते काय म्हणाले तर लाभार्थ्यांची संख्या विविध निकषामुळे कमी झालेली आहे. मागील हप्त्यासाठी 96,51,000 शेतकरी पात्र होते, पण त्यामध्ये 4 लाख लाभार्थी त्यापूर्वीच्या म्हणजेच 21व्या हप्त्यासाठी पात्र असूनही विविध कारणांनी पीएम किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहिले होते. त्यांचा 20व्या हप्त्याच्या वितरणाच्या वेळेस समावेश करण्यात आला होता. 21व्या हप्ता वितरण करण्यापूर्वी अर्जाची पडताळणी करण्यात आली. यामध्ये कुटुंबातील दुहेरी लाभार्थी, मृत व्यक्ती आणि जमिनीच्या नोंदीमुळे लाभार्थी वगळण्यात आले आहे, अशी माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता किती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होईल तर नमोचा आठवा हप्ता 90,41,241 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आता यामध्ये शेतकरी वगळले जाणार का तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. त्याचं कारण म्हणजे पीएम किसान योजनेचा ज्या वेळेस हप्ता वितरित केला जातो त्यानंतर त्याच लाभार्थ्यांची यादी केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे पाठवली जाते. त्यानंतर राज्य सरकार त्या यादीची पडताळणी करतं, नंतर वित्त विभागाकडून निधीसाठी मंजुरी दिली जाते आणि त्याच यादीनुसार नमोचा हप्ता वितरित केला जातो. आता तुम्हाला हा हप्ता भेटणार का तर ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता भेटला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना हा नमोचा 8वा हप्ता भेटणार आहे. आता नमोचा 8वा हप्ता कधी जमा होईल तर त्याचे अजून अधिकृत अपडेट आलेले नाही. सध्या नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जोरात सुरू आहे, त्यामुळे डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हा हप्ता जमा होईल अशी शक्यता आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.